सर्व तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. आजच्या दिवशीचे तूर बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत त्या ठिकाणी जालना असेल, लातूर असेल, अकोला असेल, अमरावती असेल, हिंगणघाट, मलकापूर, सोलापूर, वाशीम, हिंगोली, नागपूर, सावनेर अशा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमधील तुरीला काय दर आहे ते आपण त्या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे आपली बाजार समिती आहे तोपर्यंत व्हिडिओ त्या ठिकाणी काळजीपूर्वक नीट पहा. तुम्हाला हे दर रोज तुमच्या मोबाईलमध्ये जर पाहायचे असेल तर लगेचच चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अकोला. आवक झालेली आहे 1598 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 6500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 7550 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे अमळनेर. आवक झालेली आहे 500 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 6200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 6700 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी बीड. आवक झालेली आहे 32 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 6802 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 7030 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी दुधनी. आवक झालेली आहे 1187 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 6000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 7250 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे बार्शी. आवक झालेली आहे 180 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 7000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे बार्शी बाजार समितीमध्ये 7250 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी बाजार समिती आहे ती आहे शेवगाव. आवक झालेली आहे 80 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 6900 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 6950 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती शेतकरी मित्रांनो तुळजापूर. आवक झालेली आहे 15 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 7000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे तुळजापूर बाजार समितीमध्ये 7150 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे कर्जत. आवक झालेली आहे 43 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटला आहे 7000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटला आहे 7100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी मेहकर. आवक झालेली आहे 730 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 6200 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय मेहकर बाजार समितीमध्ये 7040 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे मूर्तिजापूर अकोला. आवक झालेली आहे 800 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतोय 6650 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 7200 रुपये प्रति क्विंटल.